सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे रवळेयां गीतस्त्रवणिं नीर्वसू कथन. रवळा नावाचा एक कुंभार होता. त्याने गीत तयार केले, म्हणजे स्वतः काव्य तयार केले व स्वामींपुढे ते काव्य गाऊन दाखविले व श्री चक्रपाणी महाराजांना विचारले की देवा, माझे गीत कसे झाले? यावर स्वामी म्हणाले, तुझा निर्वसू होय ऐसे झाले. असे स्वामी का म्हणाले असा प्रश्न आपल्याला पडणे सहज स्वाभाविक आहे. परंतु स्वामींनी शाप दिला असा अर्थ होत नाही, कारण त्याने उच्च प्रकारचे तत्व सामान्यात आणले. उपनिषदासारखे तत्व गीतामधून गायले. आध्यात्मिक गीतू बरोबर तात्विक ज्ञान असलेले गीत. म्हणून स्वामींना विचारतो की देवा, गीत कसे झाले? तेव्हा स्वामी म्हणतात की तुझ्या वंश पुढे चालणार नाही असे झाले. दंडवत प्रणाम. या लीळेचा आदर्श आहे. लीळेचा असा आदर्श आहे की आपल्याला जर गाता आले म्हणजे परमेश्वराची स्तुती चांगल्या शब्दाने करता आली तर करावी. आपल्या शोक्तीने कधी कधी काही शब्दांचा चुकीचा अर्थ निघत असेल तर ते काव्य तयार करू नये अथवा गाऊ नये. त्यापेक्षा परमेश्वर विहित लीळा स्मरण, नामाचे स्मरण करणे चांगले आहे. वाचून देव उदास होतील व आपली क्रिया परमेश्वराला आवडणार नाही असे कार्य करू नये. दंडवत प्रणाम. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न, श्री चक्रपाणी महाराज रवळ्याला का म्हणाले? 2 दुसरा प्रश्न, या लीळेमधल्या पात्राचे नाव काय आहे? 3 तिसरा प्रश्न, आपणास या लीळेमधून काय बोध मिळाला? 4 चौथा प्रश्न, रवळा कुंभाराने काय गायले असता स्वामींना ते आवडले नाही? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जयश्रीसर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.